बातमी पुण्यात आहे. तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. पुण्यामधील ऑर्चिड हॉटेल या ठिकाणी भिसे कुटुंबियांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे. तनिषा भिसे यांच्या मृत्यूला दीनानाथ रुग्णालय जबाबदार असल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. दरम्यान धर्मादाय रुग्णालय सीएम कक्षाशी जोडण्याची व्यवस्था करणार असल्याचं यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्याचबरोबर पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी एसओपी तयार करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तर चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय.
ते मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत. आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो. आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही, याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. आणि याकरता सीएम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहायला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो.
ह्याच्यामध्ये समिती नेमली गेलेली आहे आणि त्यांचा अहवाल मागितला गेलेला आहे की बाबा ह्याच्यात नक्की काय दोष झालेला आहे आणि काय नक्की म्हणजे जे काही पेपरला बातम्या आल्यात किंवा तिथं पेशंट आला असताना इतके पैसे मागितले, अमुक केलं तमुक केलं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती काय आहे, कोण ह्याला जबाबदार आहे, त्याच्याबद्दल समितीचा अजून अहवाल माझ्याकडपर्यंत तरी पोचला नाही. मी त्याच्यामध्ये आत्ता माहिती घेत होतो, परंतु अजूनपर्यंत माझ्याकडे तो अहवाल आला नाही. आज मुख्यमंत्री ह्याच्यामध्ये होते राज आपल्या शहरामध्ये, मुख्यमंत्र्यांची माझी काही त्याच्याबद्दलची चर्चा झाली नाही, परंतु अहवाल आल्यानंतर त्याच्याबद्दलची पुढची कारवाई राज्य सरकार करेल.
ब्रीफिंग काय केलंय का अधिकाऱ्यांनी? तुम्हाला भेटलं येऊन किंवा काय?